सोलापूर जिल्ह्याचे नेते, रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष, ऊस दर नियंत्रण समितीचे सदस्य, आमचे मार्गदर्शक सुहास पाटील सर आणि तसेच तालुका अध्यक्ष सिद्धेश्वर काळभोर यांचं प्रथमतः मी टाकळी गावामध्ये स्वागत करतो. आणि आज कार्यक्रम घेण्याचं कारण की सर, खरोखरच सोलापूर जिल्ह्यामध्ये सदाभाऊ खोत किंवा राजू शेट्टीसारखा एक कार्यकर्ता तयार व्हायला लागला आहे असं आम्हाला वाटू लागलेला आहे. कारण आपण चार महिन्यापासून आम्ही बघतोया, सातारा जिल्ह्यात असेल, आज पंढरपूर तालुक्यामध्ये तरी असा प्रसंग आला होता मामा, तेहतीस महिन्यापासून शेतकऱ्याची ऊसाची बिलं दिली नव्हती. तेहतीस महिनं म्हणजे काय भाऊ, दोन तीन महिना, तेहतीस महिन्यापासून शेतकऱ्याची बिलं नव्हती. काही जणांनी सरांना चॅलेंज लावलं होतं की ही बिलं मिळणार नाहीत. मग सर सुद्धा त्यावेळेस थोडं विचारात पडलं, त्याला तिथली ग्रामीणची लोक सांगतात, मग थोडं थांबलं सर. पण सरनी कसं की आपल्या शेतकऱ्यासाठी लढा लढायचं या म्हणून सरांनी त्यांचा जिद्द सोडली नाही आणि तिथल्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन सरांनी त्यांना शब्द दिला की सरांना सुद्धा विनंती केली की तिथल्या पाटील साहेबांनी की आम्ही आम्हाला वेळ द्या, दहा ते पंधरा दिवस काय महिनाभर अशी वेळ दिली. त्या वेळेत मी सर्व शेतकऱ्यांची बिलं देतो म्हणून आज सांगितलं. आणि सरांना फोन आला की सर काय तर थोडं निमार्द ऍडजस्ट झालेत, मी आज लोकांचं वाटप करतोया आणि राहिलेला आठ दिवसात देतो. अशी तेहतीस महिन्याची बिलं तटलेली पंढरपूरतील बिलं काढून दिली आणि आपल्या आलेगाव कारखान्यातील सर आम्हाला माहित नव्हतं कधी मिळतील बिलं. आज इथं शेतकरी आहेत अनिल गाडगे की बिलं मिळतील पण कवा मिळतील माहित नव्हते. परंतु बाकीच्या बघून ते सुद्धा सावंत कुटुंबांनी लावता भूमिका घेतली. कारण शेतकऱ्याच्या संघटने आणि रयत क्रांती संघटना कुठलीही शेतकरी चळवळीत काम करणारी संघटना त्यामुळे कारखान्याला झुकावं लागतं. परंतु आपण एक व्यक्तिमत्व असं आहे की प्रत्येक कारखान्याला अशा एखाद्या कार्यकर्त्याला लावली तर ती तडजोड करतात. परंतु आपण उजनी गावातून, छोट्याशा गावातून, पाटील कुटुंबातून आपल्या संस्कारच आपल्या वास आहेत की कुठं तडजोड करायची नाही, शेतकऱ्यासाठी काम करायचं. असं तुम्ही काम केल्यामुळं आज बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतोय, पण मीडिया थोडी अशी आहे की त्यांना बातम्या द्यायचं म्हणलं तरी पैसा लागतोय असं मीडियाचं मला तर वाटायला लागलेलं आहे. कारण तू असं थोडी खूप दुसरी बातमी असली तर ती टीव्हीवर झळकते, परंतु आज सर एवढं मला दुर्दैव वाटतं की मीडियाला मला बोलायचं नव्हतं पण बोला वाटतं की टी व्ही नाईन सारख्या इतर माध्यमाशी खरोखर बातमी लागली पाहिजे. तेहतीस महिन्यापासून बिल नाही, ते आज सर तिथं जाते तर शेतकरी उपस्थित होतात आणि बिलं घेऊनच येतात. अशी बातमी सुद्धा मग आपण काय म्हणतोय, सर्व शेतकऱ्यांनी टीव्हीला बातमी नाही लागू द्या, परंतु आपल्या प्रत्येक फेसबुकवरती असेल, व्हॉट्सअपवर असेल, सरचं माध्यमाच्या फेसबुकद्वारे आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे की जास्तीत जास्त बातमी कशी शेअर होईल ही केली पाहिजे. म्हणून आज आम्ही टाकळी गावाच्या वतीने एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सर आम्ही आज तुमचा सत्कार ठेवला. आज तो सत्कार आपण आधी करूया आणि नंतर सरांचं मार्गदर्शन ऐकूया.